मंडळींनो, शेती बागायतदार युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहोत महाराष्ट्राचे प्रगतशील शेतकरी हनुमंत दरवडे यांच्या डाळिंब पिकामध्ये. पाहूया त्यांनी उन्हाळी पिकाचं नियोजन कसं केलेलं आहे.
नमस्कार.
अं, हे डाळिंब छाटणीसाठी तुम्ही हे कामगार लोक कुठून आणले,
मालेगाववरून आणलेले आहेत.
यांना कसं दिलं? झाडावर छाटणी असती का आपलं अं, रोजाने दिली?
त्यांच्या ह्याच्यानुसार जर त्यांना जर झाडा परवडत असली तर झाडावर घेतात, जर त्यांना रोजाने परवडत असलं तर रोजाने घेतात.
हां हां बरं, हे हे छाटणी तुम्ही ही अशीच का बरं करावी? ह्याला असे उरलेलं ते का ठेवत नाही तर?
बहार छाटणीचं फक्त शेंडा छाटणी असते.
हां हां
जर आपल्याला खरंच छाटणी करायची असली तर मग हे बाकीचं सगळं मटेरियल काढावं लागतं ह्याच्यातलं आतमध्ये.
हां हां बरं, आता तुम्ही या सेटिंगसाठी असं काय नियोजन केलेलं आहे?
सेटिंगसाठी अजून ह्याला इथ्रिल मारायचं आहे. इथ्रिल मारल्यानंतर त्याला खत घालायचे आहे, बेसल डोस भरायचा आहे आणि नंतर ते पुढं पंचेचाळीस दिवसांनी, म्हणजे पाणी दिल्याच्या पुढं पंचेचाळीस दिवसांनी त्याला फुलकळी येऊन सेटिंग होते.
सेटिंग याला शेणखत काय तुम्ही वापरता का रासायनिक खा खतावरच हे सगळं चाललेलं आहे?
शेणखत आणि रासायनिक दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आम्ही बाहेर धरतो.
प्लॉट सेटिंगसाठी तुमचं ह्याला आम्ही ऐकलं की मधमाशा गरजेचं असतात म्हणून, काय आहे का ते सत्य आहे का खोटं आहे, खरं आहे का, असं काय नियोजन आहे का?
मधमाशी सेटिंगसाठी लागतेच.
हां
कोणतेही फळबाग असू द्या, मधमाशी सेटिंगसाठी लागतेच. जर मधमाशी जर नसेल तर सेटिंग होतच नाही.
हो हो, जबरदस्त. बरं, आता हे यांनी हा हे वॉटर सूट काढलेला आहे, याला फळ लागतं का नाही लागत बरं?
वॉटर सूटला फळ लागते पण त्याची साईज होत नाही, त्यामुळे हा वॉटर सूट काढून टाकावा लागतो.
हां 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 हे पूर्णतः झाडाची ही खरड छाटणी आहे का आपली बहार छाटणी म्हणायची याला?
ही बहार छाटणी, खरड छाटणी नाही.
खरड छाटणी नाही ना? खरड छाटणी केल्यानंतर फळ जास्त लागत नाही का, कसं असतं ते नियोजन?
खरड छाटणीमध्ये ह्या बाकीच्या काड्या काढून टाकलेल्या जातात, फक्त मेन काडीच ठेवलेली जाते.
हां हां बरं बरं, thank you sir. आपण डाळिंब छाटणी कामगारांनाच विचारू की तुम्ही छाटणी कशी करताय ती. तर या छाटणीचं छाटणी कशी करायची याविषयी तुम्ही थोडी माहिती द्या आम्हाला.
तुम्हाला का?
हां बोला सर.
बर बर. या असं छाटणी केली का, हे बघा, असं छाटणी केली का इकडं माल फुटतो, इकडं नाही फुटतं बरं का.
हां हां
इकडे किती बी माल फुटू शकतो.
हां हां पाठीमागे.
बघा, एक काटे काढावं लागतं, एक आवं काढावं लागतं, ते फळ लीक होत.
हां, काट्यामुळे ना?
हा, वल्ला आहे बरोबर.
हां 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 हां
याला इथं टॉप द्यायचं, इथं माग माल फुटतं त्याला.
हां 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 बरोबर.
आता बघा, हे बघा, असं केलं का इकडे खाली माल फुटतो यांना.
हा प- पाठीमागे फांदीला.
हा, इकडे माल फुटतो.
या झाडाला एकंदरीत किती माल लागन आहे?
याला दोन चारी उतरायला पाहिजे.
या झाडाला ना?
हा, छाटणी भारी केली आहे त्याची.
हा हा. बरं, याची काटा छाटणी करायची आता का नंतर केली तरी जमते?
आता सेटिंग झाली का तेव्हा करायचं, आता नाही.
हा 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 हा.
आता बघ बाहेर छाटणी करायची आहे.
बरं, ही पे तुम्ही ही पेन्सिल काडी ठेविता का अं, काढून टाकता बरं ह्याची?
काढून टाकतात. ती बारीक फाटी आहे ना, ती काढून टाकायची.
हा, बर बर.
माल काढीच ठेवायची आपल्याला.
बरं, ह्या अंतरावर तुम्ही शेंडा स्टॉप का केलेला आहे बरं? शेंडा ठेवला तर नाही चालत का?
नाही चालत.
का बरं?
जास्ती वर माल जातो शेंड्याला, माल जातो ते
हा हा हा, बरोबर आहे.
फुगण होत नाही वरती.
बरं, ह्या झाडाला दोन कॅरेट माल अं, निघाल म्हणता, साईज होईल का?
हा, होईल.
होईल ना?
हा.
बर बर, चालतंय, धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही आजचा आमचा व्हिडिओ पाहिलाच असेल.
नमस्कार.
आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा.